भावना अशी आहे की फसवल्याची भावना आहे सरकारने, मराठा समाज फसवल्याची भावना व्यक्त करतोय. नेमकं काय झालंय आणि तुम्ही जो विरोध केला तो नेमका कुठल्या भावनेतून विरोध केला?
हे बघा, आज जे काही ओबीसीचे लोक आंदोलन करायला लागले ते सरकारच्या सांगण्यावरून की मराठ्यांना असं वाटलं पाहिजे, हां भुजबळ साहेब बोलालेत म्हणजे आरक्षण मिळाले का काय, हाके बोलालेत म्हणजे आरक्षण मिळालं काय, असं वाटण्यासाठी. पण प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण GR बघतो त्यावेळेस काहीच नाही. आणि हे मी त्या क्षणाला सांगितलं होतं ज्या वेळेला जरांगेदादाने माझ्याकडं तो GR दिला आणि म्हणाले की हे तपासून घ्या, सरकार फसवू शकते. मागच्या वेळेस वाशीत तसं तुम्हीच बोलला होता, फसवले आणि ते खरं ठरलं काही काळानंतर. मग आता यावेळेस मला जरांगे दादा म्हटले की तुम्ही एकदा तपासून घ्या. मग जरांगे पाटलांनी एखादी गोष्ट सांगितली म्हणजे कोण सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, हे आमचे सर्वोच्च नेते आहेत. मग मी त्या काळामध्ये तो GR तपासला, त्यामध्ये बघितलं की ह्याच्यात मराठवाड्यातल्या 8,500 गावापैकी 1,500 गावात कुणबी नोंदी आहेत, उरलेल्या 7,000 गावांना त्यात कुणबी नोंदच नाही आणि हा GR फायद्याचा होऊ शकत नाही, हे मी दादांना सांगायचा प्रयत्न करत होतो. त्यात काही होणार नाही, आपण ह्या सरकारला अजून वेळ देऊया, GRमध्ये काय करता येईल ते बघूया, किंवा अजून पर्याय काय व्यवस्था करता येते आपण त्यावर चर्चा करू, अभ्यासकांना बोलू, असं माझं म्हणणं दादांना होतं. पण त्या काळात दादांना थोडंसं ते ऐकायला म्हणजे ऐकलं नाहीत. माझी तळमळ काय होती, जर समाजानं माझ्यावर विश्वास ठेवला तर सत्य सांगावं. समाजातल्या नेतृत्वानं मला सांगितलं हे बरं आहे का खरं आहे का खोटं आहे सांगा, तर मी सरकारची बाजू घेऊ शकत नव्हतो ना. जर काय मी म्हणालो असतो सरकारनं दिलेलं दादा ओके, आणि दुसऱ्या दिवशी जर अभ्यासकाने प्रश्न केला असता की यातनं मराठवाड्यातल्या लोकांना मिळणार नाही, मग खापर कोणावर फुटलं असतं? योगेश केदारावर. लोक काय म्हणले असते, हा वकील होता, स्वतःला अभ्यासू समजतो, ओबीसी समजतो, वाशीतसुद्धा ह्यानेच आधी दादाला बोलला आणि आता ह्याने मॅनेज झाला, ह्याने दादाला मिसगाईड केलं, मनोज दादाला फसवलं, सरकारनं फसवलं असं म्हणले नसते. अभ्यासक बरं मनोज दादा काय म्हणले असते, मला काय कायदा कळत नाही, मी अभ्यासकाला दिलं होतं, असाही प्रकार होऊ शकला असता ना. पण माझी जबाबदारी होती, मी समाजाला सत्य सांगावं, मनोज दादाला सत्य सांगावं. मी सांगितलं, दादाला पटलं नाही. आज सगळ्या समाजाला कळाले की ते खोटं होतं आणि योगेश केदार खरा होता.
बरं, आता दादा स्वतः म्हणतायत की सरकारने चांगलं पाऊल उचललेलं आहे, दादा कौतुक करतायत सरकारचं, पण त्या दिवशी पण स्टेजवरून ऑन स्टेज केलं, पण तुमचा मात्र विरोध कायम दिसतोय.
हे बघा, हे जे आश्वासनं देणाऱ्यापैकी त्यांनी सगळ्यात मोठं कोणाला बांधून घेतलं होतं मनोज दादांनी, तर शिवेंद्र बाबांना. मी हा इथं विरोध केल्यानंतर मी परत स्टेजकडे गेलो पाठीमागे एका वकील साहेबांना घेऊन.
माझे त्या वकील साहेबांना काय म्हणणं होतं की जो सध्याचं जे काही करायला लागले GR ते ह्यातनं आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना काही मिळणार नाही. आणि आमची अशी अपेक्षा होती की 50% आतल्या आरक्षणामध्ये आम्ही सगळे मराठवाड्यातले मराठे पात्र आहे. कशामुळे पात्र आहे? आम्ही हैदराबाद गॅजेटरनुसार. हैदराबाद गॅजेटरमध्ये काय मराठे कुणबीच आहेत जुने, आणि त्याला सगळ्यांना कुणबी म्हणून दाखला मिळेल असं आमची अपेक्षा होती ना. जरांगे पाटलांचे भाषणं ते होते, आम्ही पण तसं वाटायचं आम्हाला पण. पण सरकारनं जे कागद केला होता त्यात तसं नाही ना, ज्याच्या नोंदी आहेत तेच. मग मी हे सत्य सांगा म्हणून दादाला दुसऱ्या एका वकिलाला घातलो, स्टेजवर नेलो, त्यांच्या बुटासहित पाया पडलो, त्यांच्या बुटाचे लेस सोडले मी. अजून काय करायला पाहिजे? मी त्या वकील साहेबांना विनंती केली की दादा माझा समाज लय वर्षापासून झटायला हो, अनेक आत्महत्या झाल्या दादा, तुमच्या पाया पडतो पण धाडसानं दादांना बोला, म्हणून दादांना सत्य सांगा. माझ्यावर ते थोडंसं रागावले असतील, माझे मोठे भाऊ आहेत, मला काय अडचण नाही त्याची, पण कुणीतरी त्यांना काय सांगितलं पाहिजे की सरकारी लोक आपल्याला फसवायला लागले दादा. ते तिथं गेले, मग बोलले का नाही माहीत नाही, मी समोर गेलो, मनोज दादा म्हणले की तुम्ही येऊ नका फ्रेममध्ये. ठीक आहे, मी मागं थांबलो. मी तिथं शिवेंद्र बाबांना विचारलं, आज जे तुम्ही आश्वासन द्यायला आत्ता की आम्ही ह्याच्यात सुधारणा करू किंवा हे सगळ्यांना बसू, तुम्ही खरंच करणार आहे का? शिवेंद्र बाबा म्हणले, हो बघा योगेश, तुमचा मला आक्षेप पटतोय, जे काही करायचं ते आत्ता करा, पटलंय म्हणून सांगा, नाही पटलंय म्हणून सांगा, हे आत्ता सांगा, हे जसं जाईल तसाच होणार आहे, ह्याच्यामध्ये फार बदल होणार नाही आणि तुमचा आक्षेप बरोबर आहे, आम्हाला तुम्ही काय हां ते सातारा गॅजेट बघू ना आम्ही त्या काय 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 करताय ते, पण तुमचा आक्षेप बरोबर आहे, तुम्ही आत्ताच ठरवा काय भूमिका घ्यायची, ह्याच्या पुढं तुम्हाला त्याच्यामध्ये संधी राहील की नाही राहील आणि आम्ही तो शब्द देऊ शकत नाही. मी शिवेंद्र बाबा नाही तसं बोललो, शिवेंद्र बाबा म्हणत होते ना काय फार करता येणार नाही. खाली त्यानंतर होतं जे उदय सामंत साहेब होते, त्या आधी आम्ही विरोध केल्यानंतर उठून गेले होते, त्यांना वाटलं की मराठी स्वीकारणार नाहीत आणि समाज पण नाही म्हणत होता. पण ज्यावेळेस हे स्वीकारायचंच असं ठरलं त्यावेळेस परत उदय सामंत माघार येत होते. मी तिथे विचारलं त्यांना, साहेब तुम्ही मराठ्यांना फसवायला लागलेला आहे, मराठवाड्यातल्या मराठ्यांना तुम्ही अफूची गोळी द्यायला लागलेला आहे, ह्यातनं आम्हाला काही मिळणार नाही हे स्पष्ट दिसत असताना तुम्ही का असं करता नाही, तुम्ही गप बसावं योगेश दादा, स्वीकारा, जरांगे पाटील स्वीकारला तर तुम्हाला काय अडचण आहे? मी म्हणलं असं नाही, जर मला त्यांनी विचारलंय तर मी समाजाला सांगणार, मराठ्यांनी योगेश केदारला विचारले तू वकील आहे सांग ह्यात काय खरं खोटं, मी हे सगळं समाजाला बोलणार की हे मराठ्याला फायदा नाही, आणि मी बोललो. मनोजदादांचे हसू होऊ नये समाजात, मनोजदादावर हसणं काही लोक हां सदावर्तीसारखे म्हणजे समाजावर हसणं, म्हणून मी त्यांनाही विनंती केली बाबा सत्य सांगायचा मी प्रयत्न केला आणि आज ते सध्या सिद्ध व्हायला ना. महाराष्ट्र योगेश केदार एकटाच नडत होता, काही आता मनोजदादांचे लोक म्हणले तो एकटा शान आहे का, मी तिथे एकटाच नडत होतो, पण आज कळायला लागले सगळे जज लोक म्हणायला लागलेत की योगेश केदार म्हणत होता बरोबर आहे, मराठवाड्याच्या लोकांची तरी किमान फसवणूक झालेलीच आहे, ह्या लोकांनी दिशाभूल केलेली आहे सरकारने, आणि मी सरकारचा माणूस असताना हे सांगायला लागलोय.
फसवलं. आता मग समाजाला पण कळायला लागले.
तुम्ही आता मनोज जरांगे यांची भेट घेणार आहे का किंवा पुढं काय करणार?
हे बघा, मनोजदादा आमच्या आंदोलनातला एक ध्रुवतारा आहेत, मोठा माणूस आहे, मोठे व्यक्तिमत्व आहेत, त्याग त्यांचा मोठा आहे आणि त्यांनाही माहीत आहे की योगेश केदारचा सुद्धा त्याग आहे. ओबीसी आरक्षणाची मागणी लावून धरणारा आणि त्याला कायदेशीर आधार देणारा सुद्धा योगेश केदार आहे. ह्या मराठा समाजाला ज्यावेळेस कुणालाच ओबीसी आरक्षणाचं महत्त्व पटत नव्हतं, गावोगाव जाऊन ते सभा घेऊन तुळजापूर ते मुंबई वनवास यात्रा काढली ऐन उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये, पाय पोळत फोडं उठले तरी तो थांबला नाही. आझाद मैदानाला 100 दिवस थांबला, जागृती केली आणि सगळ्या मराठ्यांना ओबीसीतलं महत्त्व सांगितलं. हा पण एक प्रामाणिक करतात, त्यांनाही माहीत आहे. आम्हाला दोघांनाही एकमेकाचं प्रेम आहे, वेगळं काही द्वेष नाही आमच्या दोघांचं. फक्त आता काय, हा लढा जो आहे वैचारिक दृष्टीचा लढा आहे, संविधानिक लढा आहे. सरकारी लोक फसवायला लागलेले आहेत हे मनोजदादा सगळ्या सरळ माणसाला समजत नाही आहे किंवा त्यांना ते फसवायला लागले आहेत जाणीवपूर्वक. माझं असं म्हणणं आहे की आम्ही आता सगळेजण पुन्हा एकदा भेटू, ज्या काही उणीवा राहिल्या असतील त्या कशा सुधारून घेता येतील भविष्यामध्ये त्याची चर्चा करू आणि चिंतन करून पुढचा रस्ता ठरवू.